Jalna जिल्ह्यातील हसनाबाद या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये अतिरिक्त पदभार असलेले अधिकारी सतत गैरहजर असल्यानं पशुपालकांमध्ये उपचार होत नसल्यामुळे नाराजी व्यक्त होते. तर सध्या जनावरांवरती लंपी रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यानं हसनाबाद या ठिकाणी अतिरिक्त पदभार असलेले पशुधन विकास अधिकारी उपलब्ध नसल्यानं जनावरांवरती उपचार होत नसल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात चिंताग्रस्त झालेले आहेत. तर खाजगी डिप्लोमा झालेले लोक उपचार करत असून शेतकऱ्यांची आर्थिक लूट देखील होतीये. तर उर्वरित पदे रिक्त असल्यानं या ठिकाणी फक्त एक परिचारक आणि इतर खाजगी लोकांच्या भरोशावर या दवाखान्याची धुरा सोपवलेली दिसून येते. या ठिकाणी आमच्या जालन्याचे प्रतिनिधी सोमाजी जोगदंड यांनी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. चला तर मग बघूया.
आपण जालन्यातील हसनाबाद या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाना आहे. या दवाखान्याची आपण परिस्थिती जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर ही जी इमारत आहे ही नवी इमारत बांधलेली आहे आणि या इमारतीमध्ये जे अधिकारी कर्मचारी आहे, विशेष प्रशासनाकडं अधिकारी कर्मचारी उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी मनुष्यबळ हे कमी आहे. मात्र या दवाखान्याचा पदभार एका हिशोबानं म्हणावं लागेल, कारण या ठिकाणी खाजगी व्यक्ती मोठ्या प्रमाणामध्ये प्रॅक्टिस करतोय. आता आपण जर पाहिलं तर ही जी वाहन आहे हे वाहन त्याच खाजगी व्यक्तीचं आहे की तो या ठिकाणी सगळा व्यवहार पाहतो. आपण पाहिलं तर ह्या दवाखान्याचं जी इमारत आहे या इमारतीचं मोठ्या प्रमाणात काम झाल्याचं दिसतंय. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांना लंपीची लस देखील उपलब्ध नसल्याचं बोललं जात आहे. मात्र आपण जर या ठिकाणी बघितलं तर हे जे स्टोअरसाठी जे फ्रीज आहे याच्यामध्ये लंपीची लस देखील उपलब्ध असल्याचं बोललं जात आहे. आणि या ठिकाणी जे शेतकरी आहे या शेतकऱ्यांच्या देखील आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आणि ही जी खुर्ची आहे या खुर्चीला जे अधिकारी आहे ते अधिकारी कधीच इथं उपलब्ध नसल्याचं 8 महिन्यापासून या ठिकाणी अधिकारी नसल्याचं बोललं जात आहे. आणि ह्या ठिकाणी जे कारभार आहे तो एका खाजगी व्यक्तीमार्फत पाहिला जात असल्याचं देखील शेतकरी राजांनी सांगितलंय. आपण जर पाहिलं तर ही जी खुर्ची आहे या खुर्चीवरती सध्या तरी कोणी नाहीये. आणि विशेष सांगायचं झालं तर या ठिकाणी जो कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याचा देखील 8 महिन्याचा पगार प्रशासनानं केला नसल्याचं देखील त्या कर्मचाऱ्याने सांगितलंय. आपल्यासोबत हे परिचारक आहे. दादा, मला तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जनावरांना लंपी झालेली आहे, लंपीचा प्रादुर्भाव वाढलाय, लस उपलब्ध नसल्याचं सांगितलं जातंय असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आपल्याकडे लस उपलब्ध आहे का? मला तुम्ही दाखवाल का?
लस लस उपलब्ध आहे.
आहे का? मी कॅमेरामॅनला विनंती करेल
पण इथं आल्याच्या नंतर आपण देऊ शकतो, पण एक माणूस कुठं कुठं देऊ शकतो.
असं असं मी कॅमेरामॅनला विनंती करेल आपण त्या ठिकाणी दाखवावं लस उपलब्ध आहे की नाही. तर शेतकरी या ठिकाणी आले नाही असं म्हणायचं?
नाही, इथं आल्याच्या नंतर आपण टोचून देतो, पण मी एकटा कुठं कुठं करू शकतो.
नक्कीच नक्कीच मी समजू शकतो. या ठिकाणी जो कर्मचारी आहे हे कर्मचारी जे त्यांचं काम आहे त्या कामाच्या व्यतिरिक्त जास्त लोड घेऊ शकत नाही. मात्र आहे त्या परिस्थितीमध्ये ती या ठिकाणी सेवा देण्यात काम देखील करताय. मात्र या ठिकाणी कोणी राऊत नावाचा व्यक्ती येतोय, तुम्हाला माहिती आहे?
हा, सेवादाता म्हणून आहे ते.
सेवादाता.
ओके. तुमचा पगार पण झाला नाही असं तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं, खरं आहे?
बरोबर आहे, 8 महिने.
पण होता तिथं अधिकारी नाही.
आज मी या पशुवैद्यकीय दवाखान्यात आलो असता माझे मित्र अंकुश बनसोडे आणि भिकन सोरमारे यांनी आम्हाला व्यथा सांगितल्या की बुवा आमच्या जनावरचं दुखत असताना एक अधिकारी उपलब्ध नाही आहे, फक्त एकच अधिकारी उपलब्ध आहे. प्रत्येक गावकऱ्याचं दायित्व आहे अशा वेळेस सहकार्य करणं. त्या हिशोबाने मी यांच्यासाठी इथं आलेलो आहे. तर सांगायचं तात्पर्य आहे, आज रोजी पावसाळ्याचे दिवस आहे, पशुवैद्यकीय दवाखान्याची फार मोठी इथं उभारणी झालेली आहे. शासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. सरपंचसुद्धा यासाठी तत्पर आहे, त्यांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे. परंतु काही या शासकीय अधिकारी नसल्यामुळं शेतकऱ्यांना आर्थिक त्रास सोसावा लागतो आणि त्यांना बाहेरून खाजगीरित्या औषधे आणून त्यांच्यावर आर्थिक भार पडतो, हे सुद्धा दुःखद आहे. सांगायचं तात्पर्य हे, शासनाने इथं पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची नेमणूकसुद्धा केलेली आहे, पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची नेमणूकसुद्धा केलेली, त्यांच्याकडे 45 गाव आहे. पण आज रोजी जे गरीब जे शेतकरी अन्नदाता आपल्या भारताचे, पण त्या अधिकाऱ्यामुळे यांना आज त्रास होत आहे. त्यांच्याकडे जनावर आहे, जोडधंदा म्हणून त्यांच्याकडे सगळ्याकडे जनावर आहे शेतकरीचा. इथं आल्याच्या नंतर त्यांना फ्रीमध्ये इलाज व्हायला पाहिजे त्या जनावरांचा, असं आमचं गावकऱ्याचं मत आहे. याकडे शासनानं लक्ष द्यावे. आणि आमचं असं आता डिस्कस झालेलं आहे, आम्ही यांची सगळ्यांची तक्रार आम्ही जिल्हा स्तरावर करणार आहे.
काही कर्मचारी आहे त्यांची देखील काही पगार संदर्भात काहीतरी तुमच्यासोबत चर्चा केली.
हा, इथं खेकाळे डॉक्टर आहे फक्त, इथं एवढा मोठा डॉक्टर आहे, दवाखान्याची उभारणी झाली. आज रोजी त्या डॉक्टर इथं 8 महिन्यापासून पगार नाही पत्रकार साहेब, आणि ते सुद्धा आज रोजी बेकारीमध्ये आहे. तिथं सगळे त्यांनाच बघावं लागतं. तर याच्याकडं जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देऊन जे दोषी अधिकारी आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी. आम्ही स्वाभिमानाने जगणारे माणसं आहोत, शेतकरी राजाच्या सोबत आहोत, नागरिक आहोत आम्ही गावातले, आम्हाला बोलण्याचा सविस्तर अधिकार आहे. आज रोजी ते खेकाळे डॉक्टरचे सुद्धा इथं पगार झालेले नाही 8 महिन्यापासून. तर ते शासनाचे अधिकारी आहे ना, तर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष देऊन जे पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांची लगेच इथं त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, असं आमचं मत आहे.
बरं, मला सांगा, या दवाखान्यामध्ये पशुवैद्यकीय जे दवाखाना आहे तिथून हे जे खाजगी लोक आहेत प्रॅक्टिस करणार, त्यांना मेडिकल पुरवलं जात आहे अशी चर्चा आहे, तुम्हाला काही माहिती आहे याविषयी?
हा, गावामध्ये अशी चर्चा आहे, पण माझ्या मित्रांनी मला इथे सांगितलं, आम्हाला सुद्धा या गोष्टीची कल्पना आहे, पण काही गोष्टी प्रायव्हेटली होतात तिथं, अशी आमच्याकडं माहिती आहे.
ओके.
पण याच्यासाठी सगळ्यांनी आवाज उचलणं फार महत्त्वाचं आहे. हे सार्वजनिक विषय, गावात शासनानं आमच्यासाठी कर्मचारी नेमलेले आहेत.
नक्की
तिथे कर्मचारी सगळ्या गावकऱ्यांचं दायित्व आहे इथे येणं आणि यांच्याशी बोलणं. आज एकट्या इथे कर्मचारी आहे, सगळ्या गावकऱ्यांनी यांना यांच्या विरुद्ध तक्रार द्या, जिल्हा स्तरावर तक्रार द्या. आम्ही सुद्धा तुम्हाला सहकार्य करण्यासाठी आम्ही शेतकऱ्याच्या फेवरमधले माणसं आहोत.
नक्कीच नक्की. आणखी काही शेतकरी आहे दादा, तुम्ही या ठिकाणी शेती करताय, नेमकं तुमच्या जनावरांना काय आजार झाला होता आणि काय तुम्हाला या ठिकाणी अडचण निर्माण झाली परत?
माझ्या गाईला आणि दोन वासरांना लंपी आजार झालेला आहे.
बरं.
मी बरेच वेळ इथं चकरा मारल्या, पण इथं ना कोणाशी माझा कॉन्टॅक्ट झाला ना कोणी कर्मचारी इथं आढळला.
बरं.
माझा रस्ता आहे, मी रोज पाहतो, पण मला कोणीच इथं दिसत नाही. मी याबद्दल सरपंचालाही याबद्दल कल्पना दिली, त्यांनीही फोन लावून विचारपूस केली, पण तरी काही फरक पडत नाही. त्या अधिकाऱ्याचं एकच उत्तर असतं, मी एकट्याचे माझ्याकडे इतके गावं आहे आणि इथला कर्मचारी तर तो कोणाला भेटायलाच तयार नाही.
हो.
जो आहे तो 24 तास त्याच्या त्याच्या कामात व्यस्त असते. तर एवढी मोठी इमारत बांधली तर ही इमारत न बांधता छोटं का होईना पण सुविधा द्यायला पाहिजे शासनाने.
नक्कीच.
इमारत मोठी बांधून काही उपयोग नाही तिचा.
नक्कीच. नक्कीच आपण जर पाहिलं तर हे जे शेतकरी आहे यांच्या व्यथा हे जाणून बोलतायत. आपल्यासोबत काही सामाजिक संघटनेचे पदाधिकारी देखील आहे, आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेऊ. सांगाल दादा, काय इथली परिस्थिती आहे?
या ठिकाणी हसनाबाद सर्कलचं जे गाव आहे या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाना हा बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून इथं आहे.
हं. हं.
पण त्याची जो इमारत होती ती इमारत मोडकळीस आल्या कारणानं या ठिकाणी नवीन इमारत कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आली.
हं. हं.
पण गेल्या 8-10 महिन्यापासून या ठिकाणी पशु विकास अधिकारी आणि परिचारक असे 4 ते 5 पदं असताना सुद्धा या ठिकाणी फक्त एकच परिचारक या ठिकाणी हजर असतो.
बरं.
आम्ही त्याचं रजिस्टर तपासलं तर फक्त एकाच परिचारक व्यक्तीची त्या ठिकाणी हजेरी लागलेली आहे 8 महिन्यापासून.
हं. बरं.
आणि आमचं असं म्हणणं आहे की या एवढं मोठं जर शासन या ठिकाणी खर्च करतंय तर मग यांनी सर्व रिक्त जागा भरायला का भरल्या नाहीत?
हं.
आतापर्यंत त्यांनी भरायला पाहिजे होत्या. आता बऱ्याच दिवसापासून लंपी रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी जनावरांवर दिसत आहे, तर तरी मी या ठिकाणी कोणी दखल घ्यायला तयारच नाही. शेतकरी येतात, विचारपूस करतात आणि वापस जातात.
हं.
म्हणजे हेतुपुरस्कर हे शासन पशुवैद्यकीय अधिकारी हेतुपुरस्कर शेतकऱ्याला परेशान करतंय का?
हं. हं.
हेतुपुरस्कर खाजगी डॉक्टराकडून याचा इलाज करून घ्यावा असं त्यांना वाटतंय का? म्हणून या ठिकाणी माझी मागणी आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी संघटनेच्या वतीनं निवेदन देणार की हे रिक्त जागा त्वरित भरण्यात याव्या.
बरं. या ठिकाणी कोणी खाजगी कर्मचारी देखील प्रॅक्टिस करतो असं ऐकायला येतं.
हां, या ठिकाणी खाजगी व्यक्ती या ठिकाणी प्रॅक्टिस करतो का नाही ते मला माहीत नाही, पण मला माहिती झालं की ते येऊन तो पूर्ण कारभार बघतो आणि या ठिकाणी त्याची आता सध्या बी या ठिकाणी त्याची गाडी लागलेली आहे. म्हणजे हे कोणाच्या बळावर चालू आहे, कोण आहे, याचं काही एखादं पत्र आहे का, त्याला एक नियुक्ती केलं का त्याला, हे सर्व आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्याला विचारणार आहोत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे जे सामाजिक संघटनेचे जे पदाधिकारी आहे यांच्या म्हणण्यानुसार ह्या विभागाचा संपूर्ण भोंगळ कारभार नक्कीच म्हणावा लागेल. प्रशासन याकडे कसं लक्ष देऊन काय शेतकऱ्यांसाठी पावलं उचलतंय हे पाहणं देखील तेवढंच नक्की ठरणार आहे. जालना.